आजच मुख्यमंत्र्यांनी सूचना केलेली होती. आज जवळपास 3650 कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणीच्या करता ह्या महिन्याचे आम्ही DBTवर पाठवलेले आहेत. उद्या त्यांच्या अकाउंटला ते पैसे मिळतील आणि तोही एक महत्त्वाचा निर्णय आज झालेला आहे.
आनंदाची बातमी आहे. तर आज सप्टेंबर महिना तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. ही ब्रेकिंग न्यूज आहे सध्याची प्रेम naukriprem या यूट्यूब चॅनलवर. आज तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत सप्टेंबर महिन्याचे 6 तारखेला. तुम्ही तुमच्या अकाउंटवर चेक करू शकता. ज्या महिलांचे पैसे अजूनपर्यंत अकाउंटवर आलेले नाहीत किंवा अजूनपर्यंत त्यांची KYC वगैरे झाली नाही, त्यांनी KYC करून घ्या. सप्टेंबरचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये थेट जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही तुमचे अकाउंट चेक करून घेऊ शकता. ही सध्याची ब्रेकिंग न्यूज आहे की तुमच्या अकाउंटमध्ये आलेला हा हप्ता जमा झालेला आहे. तसेच गणेश चतुर्थी निमित्त सुद्धा एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करणार आहेत. तर तुम्ही तुमच्या जवळच्या आधार केंद्र किंवा सेतूमध्ये जाऊन तुमच्या बँकेत किंवा पासबुकमध्ये, आपल्या बँकेच्या पासबुकमध्ये पैसे आले की नाही ते चेक करून घेऊ शकता. ज्यांचं पोस्टाचं खातं आहे आणि मोबाईलशी लिंक आहे त्यांनी त्यांच्या मोबाईलवर मेसेज चेक करून पाहावा की अन्यथा तुमच्या मोबाईलचं बॅलन्स चेक करून पाहावं. इंडियन पोस्ट पेमेंट बँकेमध्ये सुद्धा ऑनलाईन बॅलन्स चेक केल्या जाते, तर तुम्ही त्यात पण तुमचं बॅलन्स चेक करू शकता. तसेच तुम्ही तुमच्या जवळच्या सेतूमध्ये जाऊनसुद्धा चेक करू शकता. आदित्य तटकरे तसेच अजितदादा व जेवढेही BJPचे कार्यकर्ते आहेत, BJPचे मंत्री आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या अकाउंटमध्ये सप्टेंबरचे पैसे हे जमा झालेले आहेत. तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन चेक करू शकता. हे आताची सध्याची ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशी, सगळ्यात जास्त खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे की सप्टेंबरचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर ज्या महिलांचे पैसे अजून जून, जुलै, ऑगस्ट चे पैसे अजून आलेले नाहीत त्यांनी त्यांची KYC check करून पाहावी किंवा ते पात्र आहेत की अपात्र आहेत ते चेक करून पाहावे. तसे तर त्याच महिलांचे पैसे नाही आलेले आहेत ज्या महिलांची ज्या महिला मतलब पात्र आहेत त्यांचे पैसे आलेले आहेत, जे अपात्र आहेत त्यांचे पैसे नाही आलेले आहेत. ते का अपात्र ठरले? ज्या महिला पात्र असूनसुद्धा अपात्र ठरले ते का अपात्र ठरले? त्याबद्दल तुम्ही तुमच्या जवळच्या सेतूशी जाऊन संपर्क साधावा, अन्यथा आम्ही त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ टाकणार आहे. ही सध्याची ब्रेकिंग न्यूज आहे. जसे गणपती उत्सवाच्या सणाच्या अवसरमध्ये तुम्हाला ही पैसे अकाउंटमध्ये थेट जमा झाले आहेत असे शिंदे साहेब व आदिती तटकरे मॅम यांनी सांगितलेले आहे. तसेच देवेंद्र फडणवीस साहेब यांनीसुद्धा सांगितले आहे की तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत म्हणून. सध्याची लाडकी बहीण योजना या बाबतीतली सगळ्यात मोठी ही खबर आहे. ज्या लाडक्या बहिणी खूप दिवसापासून वाट पाहत बघत होत्या की सप्टेंबर ऑगस्टचे पैसे कधी येणार आहेत, ऑगस्टचे गेल्यानंतर आता सप्टेंबरचे सुद्धा आज दिनांक 6 तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. तुम्ही तुमच्या जवळच्या केंद्रात, सेतू केंद्रात किंवा बँकेच्या मिनी बँकमध्ये जाऊनसुद्धा तुमचे पैसे चेक करून घेऊ शकता. ही सध्याची ब्रेकिंग न्यूज आहे naukriprem या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही अजून आज जाऊन सने आपल्या अकाउंटमध्ये चेक करून घ्या. आज शनिवार 6 तारीख, 6 सप्टेंबर 2025 तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेले आहेत. धन्यवाद. व अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी, या नोकरीच्या बाबतीत माहितीसाठी तुम्ही naukriprem या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असतो व बेल आयकनला प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी आमचा व्हिडिओ दिसेल. त्यात तुम्हाला सगळ्यात पहिले सरकारी नोकरी, सरकारी स्कीम या बाबतीत माहिती मिळेल. धन्यवाद.